नमस्कार. तर आज आपण घेणार आहोत गोल बेबी साडी. कमरेपासून पायापर्यंत आपण उंची घेणार आहे आणि कंबर घेर घेणार आहे आणि सीट घेर घेणार आहे. तर हे आपण पहिलं असं आपण माप घेणार आहे लहान मुलींचं. आपल्याला हा असा पदर काढायचा आहे. तर आपण आता ही साडी आणि अस्तर ह्याच्यामध्ये आपण आता कटिंग करणार आहोत. तर उंची आहे 27, तर मी पूर्ण उंची वजा 1 इंच केला आहे. ते कमरेपासून पायापर्यंत पूर्ण उंची वजा 1 इंच केले आहे मी. आता आपण घेणार आहोत सीट घेर. तर सीट घेर आहे 24. तर आपण 24चा निम्मा घेणार आहोत. 24चा निम्मा आहे 12. तर आपल्याला 12 हा मार्किंग करायचा आहे. 12 यावर मार्क करायचं आहे. 12 इंच घ्यायचं आहे आपल्याला. दोन्ही साईडनी 12 इंच घ्यायचं आहे, कारण आपण हा परकर बनवणार आहे. परकरसाठी आपल्याला कळीचा नाही बनवायचा आहे, साधा आणि सिंपल बनवायचा आहे. तर आपल्याला डबल घ्यायचा आहे. तर आपण हे आता 12 इंचाचं घेतलेलं आहे. उंची वजा 1 इंच घेतला आहे मी. सीट घेर घेतला आहे, निम्मा घेतला आहे 12. आणि तिथून पण 12च घेतले आहे मी. तर आपण आता सीट घेरचा चौथा घ्यायचा आहे आपल्याला, अधिक 1.5 इंच करायचा आहे. सीटचा चौथा भाग अधिक 1.5 इंच, तर आपल्याला 6 मध्ये आपल्याला 1.5 इंच घ्यायचा आहे. आणि खाली आपल्याला 1 इंच घ्यायचा आहे आणि सेप देऊन आपण गोल आकार द्यायचा आहे आपल्याला. सीट घेरचा चौथा भाग अधिक 1.5 इंच घ्यायचा आहे, अधिक 1.5 इंच, 7.5 घ्यायचा आहे आपल्याला आणि रेष मारून आपल्याला अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. रेष मारून आपण अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. अशा आपल्याला दुप्पट परकर दुप्पट आपल्याला हे करायचं आहे, कारण मी आता हा सिंगल तुम्हाला दाखवलेला आहे अस्तरवरती, पण हाच भाग अजून आपल्याला दुसऱ्या अस्तरवरती ठेवून कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला दुहेरी भाग भेटणार. कारण मी दुहेरी घडी केली नाही, मी सिंगल घडी केली आहे. तर हे माझं सिंगल आहे परकर, आपल्याला असे आपल्याला 2 पाहिजे आहे.
आणि बेबी साडीसाठी आपल्याला अस्तर 1.5 मीटर लागतो आणि साडी आपल्याला 4 मीटर लागते. लहान मुलींसाठी 4 मीटर खूप झाली. तर हे अस्तर आपण असं ठेवायचं आहे आणि मार्किंग करून कटिंग करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला हा पेटीकोट परकर हे आपला रेडी आहे. आता आपण परकर आपण जॉईन करून घेऊया. मशनीवरती मारून घ्यायचा आपल्याला असं मधून. आपण आता बघणार आहोत साडी. साडीवरती आपण ही साडी मोठी आहे तर पहिला आपण उंची घेणार आहे. तर वरची काठ आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि उंची जी आहे 27 तेवढी आपल्याला कट करायची आहे. आपल्याला खालचीच काठ लागणार आहे. वरच्या साईडला आपण जी वरची काठ आहे कटिंग केलेली ती आपण नंतर जॉईन करायची आहे. तर उंचीनुसार आपल्याला ही पूर्ण साडी आपल्याला कट करावी लागते. आता आपण बघूया पदर. तर ह्या साईडला आपण उजव्या हाताला आपण पदराच्या साईडला आपण 2 मीटर घ्यायचं आहे, म्हणजे आपण उंचीच्या दुप्पट घ्यायचं आहे. उंची आहे 27, तर आपल्याला 27 प्लस 27 पदरासाठी घ्यायचं आहे. 27 प्लस 27 हे पदरासाठी घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण तिथं मार्किंग करून घेऊया, जेणेकरून आपल्याला समजेल. आणि त्यापुढे आपण आता साडीचा भाग आपण मार्किंग करून घेऊया की कुठून प्लेटी आपल्याला किती घ्यायच्या आहेत त्या. तर आपल्याला आता पूर्ण सहावार साडी घ्यायची आहे ही. त्याच्यातून आपल्याला 2 ते 2.25 मीटर आपल्याला पदर घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे आपल्याला सीटचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. सीट आहे 24, त्याचा चौथा भाग येतोय 6 इंच. तर आपण 6 इंच घ्यायचं आहे पहिलं. 6 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सीट घेरच्या निम्मे अधिक 1 इंच घ्यायचा आहे. सीट घेरच्या निम्मे अधिक 1 इंच घ्यायचा आहे. आपल्याला 2 वेळा असे सीट घेरच्या निम्मे 1 इंच घ्यायचं आहे. पहिलं आपल्याला 6 इंच घ्यायचं आहे, कारण तिथे आपल्याला जॉईंट येणार आहे जो अस्तर. आणि त्यानंतर 6 इंच हे आहे, नंतर 7 इंच, कारण 1 इंच घेतला आहे आपण. आणि त्यापुढे परत 7 इंच घ्यायचं आहे. आणि ह्याच्या पुढे आपल्याला जी मार्किंग आपण केली आहे पदराची जी मार्किंग केली आहे ते आपल्याला सरळ रेष मारून घेऊया आपण. आणि आपल्याला आता तिथून आपण सीट घेरच्या निम्मे अधिक 1 इंच घ्यायचं, म्हणजे आपल्याला 6 इंच घ्यायचं आहे. 7 इंच म्हणजे आपल्याला सीट घेरच्या निम्मे अधिक 1 इंच घ्यायचं आहे. आणि तिथून ह्याच्या पुढे आपण तिथून तेवढ्या आपल्याला चुन्या काढायच्या.
आपण प्लेटी काढून घेऊया. आपण 3.5च्या आपण रुंदीला आपण प्लेटी करून घ्यायचं आहे. आणि आपण व्यवस्थित इस्त्री मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पिन लावून घ्यायचं आहे, जेणेकरून प्लेटी हलू नये म्हणून. झालं आपल्या प्लेटी. प्लेटी आपल्याला डाव्या हातालाच घ्यायच्या आहे. दोन प्लेटींचे तोंड आपल्याला डाव्या हाताकडेच द्यायचे आणि नंतर अस्तर ठेवून 4 इंच सोडून आपण 4 इंच सोडून आपण मार्किंग करून घेऊया. नंतर आपण साडी ठेवूया, सरळ शिलाई मारून घेऊया. खालून आपल्याला दुमडून घ्यायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला आणि सरळ रेष मारून आपण आपल्याला इकडनं शिलाई मारून घ्यायची आहे. ह्या प्लेटी ठेवून आपल्याला व्यवस्थित अस्तर जॉईन करून घ्यायचा आहे आपल्याला पहिला.
तर हे अशा आपल्याला अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे आणि इकडे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपण शिलाई मारून घेतली आहे. तर आता आपल्याला कमरेला जॉईन मारून घ्यायचं आहे पूर्ण आणि ती पिनअप करून घ्यायचं आहे, जेणेकरून सरळ व्यवस्थित मिडलला निऱ्या आल्या पाहिजेत. आणि कॉर्नर साईडनी आपल्याला शिलाई मारून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जी उरलेली काठ होती ती काठ लावून घ्यायची आहे आपल्याला पदराला. जेवढा आपण पदर काढला होता त्याच पदराला आपण काठ लावून घ्यायची आहे. तर ही आपण असं काठ लावून घेतली आहे. आता आपण ही शिलाई मारून वरती 4 इंचाची पट्टी आपल्याला दुमडून नेफा पट्टी ती घ्यायची आहे आणि त्याला कमरेला लावायची आहे. तर ही झाली आहे आपले बेबी साडी. तर हे पूर्णपणे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि वरती पट्टी लावून घ्यायची आहे. 4 इंचाची पट्टी आपण काढायची आणि नंतर शिलाई मारून घ्यायची आहे.
तर आपली बेबी साडी तयार झाली आहे. तर मला सांगा कमेंट करून तर कशी झाली आहे ही साडी.